माझ्या पक्षात तीच कुठं नसा ना बाकी काय कुठं नसता पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाई उद्या डी सी पी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील आपले जे नितीन पटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे आमचं तेच म्हणणं आहे जे जे आरोपी आहे त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे इथे जो दहशतीचा वातावरण आहे तो दहशतीचा वातावरण होऊ नये आणि मी डी सी बी साहेबांशी चर्चा केली कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे बाहेरची लोकं इथे येता कामा नाही दुसरा कोणी येता कामा नाही वाडातली लोक एकशे टक्के चालतील व बाहेरचा मतदार इथे बाहेरचा लोक कोणी येतात कामान कोणी येता कामा नाही दाखल नाही आणि उद्या डी सी बी साहेबांशी आता चर्चा झाली त्यांच्या कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे ज्यांना सोडले असतील आणि त्यांना आता पकडले असतील त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये थी सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरलेश्वर राहणार नाही आता आम्ही थोड्याच वेळात या एम्स या ठिकाणी आलो आहोत नाटेकर अमृतनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये ऍडमिट आहेत आणि दुसरा व्यक्ती सत्री हॉस्पिटल ऍडमिट आहेत त्यांच्या सांगण्यानं असं कळालं की नितीन पाटील रवी पाटील त्यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत ते डोकं डोक्यावर वार केलेले आहेत समजलं आता आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते विशुद्ध असत होते तरी वेळेस मला कळेल काय झालं ते कोणी परिस्थिती ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला पण त्यांच्या इतर लोकांच्या नितीन पाटील रवी पाटील यांनी त्यांच्यात वार केलेले आहेत असं म्हटलं नेमकं काय कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा आरोप केला नाही ते आता एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली त्या व्हिडिओ क्लिप मध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः बोल नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता या ठिकाणी काय कशासाठी सभा घेत आहे त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे सगळं बंद आहे आम्हाला पूजा इथे कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून मी आलो असं अमोनाथ नाटेकर सांगतायत हे त्या एका क्लिक मध्ये दिसतंय त्यामुळे इतका पैसे विषयच नाहीये नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून अडवून त्यांना मारलेले दिसत बघा अमरनाथ नाटेकर आणि त्यांच्या बरोबर दोन तीन सहकारी एक तिकडे एका सोसायटी मध्ये कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते आता मनीषा राणी वगैरे असे पाच सहा जणांचे नाव घेतलेली आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले त्याचाही आरोप आहे दुसऱ्यांदा आरोप जो आहे मी परत सांगतो त्या दिवशी पण मी सांगितलं कार्यक्रमाला आज गेले होते त्या दिवशी सुद्धा सुद्धा नितीन पाटील रवी पाटील त्या कार्यकर्त्याच्या किशात पैसे घातले आणि ते पैसे वाटप केले कालही सांगितलं आता कसं आहे की ते एकदम खूप मुरब्बी राजकारणी आहेत नितीन पाटील रवी पाटील हे खूप मुरब्बी राजकारणी त्यांना चांगलं कळतं कसं कुठे मार कुठे वळवावं ते त्याप्रमाणे ते करतायत पण आता प्रत्य प्रत्यक्ष असेल काय दिसतंय तर नाटेकर यांना ओमनाथ नाटेकर जे उमेदवार आहे यांच्या डोक्यावर प्राणघातक घालण्यात आलेला आहे त्यांना जबर मार लागलेला आहे ला दिसत त्याप्रमाणे जर पैसे वाटप करत असतील तर पैसे भेटले असते काय भेटले असतं हे कार्यक्रमाला गेलेत आणि जे व्हिडिओ पण आहे दिसतंय तर काय कार्यक्रमाला गेले त्या मध्ये आणि ते सांगते तीन पट्टी सांगतायत तुम्ही ह्या टायमा कार्यक्रमाला कशाला आले तुम्ही तुम्हाला काय करण्याची सकाळी कार्यक्रमाला यायचं ना असं चालू चालू त्यांचं त्याच्यामुळे असं दिसतंय की ते काय पैसे वाटत काही विषय नाही आहे तो कार्यक्रमाला गेले त्यांना कोणी कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं आणि यांना बोलवलं होतं हा जो राग मनात खरकत होता त्या रागाने त्यांनी ते वाढ केलेली दिसत आहेत आता मला मी आता चव्हाण साहेबांशी सुद्धा बोललोय चव्हाण साहेबांनी खासदार साहेबांशी सुद्धा बोलले शिंदे साहेबांशी सुद्धा बोलले असतील आम्हाला सांगितलंय की त्यांनी जे झालंय ते झालंय तुम्ही भांडण करू नका लढू नका असं चव्हाण साहेबांचा आदेश आलेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे इथे आलेलो कायदा पाहणारी माणसं आहोत आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे जे जे आरोपी आहेत त्या आरोपींना केली जाईल आणि त्यांना ती शिक्षा भेटेल त्याच्यावर पूर्ण आम्हाला कायद्यावरती या प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही चालतो गोष्ट गुंड कोण आहे हे लक्षात घ्या आणि पूजा कुठे होती ती मला सांगा कुठे पूजा होती ती सांगा रात्री अकरा वाजता तिथे कोणती पूजा होती मला दाखवा आणि मी माझ्या फोनवरनं जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून एकशे बारावर माझे कॉल आहेत बरोबर आहे एकशे बारावर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते, होते। सूर्यप्रकाशवाडीत प्रगती कॉलेजच्या गल्लीत बरोबर मी पोलिसांना वारंवार फोन केले पोलिस अर्धा तास काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती अर्धा तासांनी पोचले बरोबर त्यानंतर मध्ये पुढे गायब झाले आम्ही गेलो शाखेवर एक मीटिंग होती ती मीटिंग अटेंड करून आलो नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत तिथे आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे हे लोक बाहेर आले म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले म्हटलं रात्री अकरा वाजता परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा रात्री अकरा वाजता आचारसंहितीमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा नायते आले काय तक्रा तक्रा आले तक्रार आम्ही केली बरं तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना एकशे बारावर माझे कॉल आहेत माझे कॉल रेकॉर्ड चेक करा ज्या मोबाईल वर फोन केले ते दादागिरी हुमरा तुमरी त्यानेच केली थांबा आम्ही माणसं बोलवतो आणखीन त्याच भगतवाडीमध्ये सं थोड्या वेळा अगोदर जुगदर मनीषा राणे यांच्यावर सगळे गुंड मी डी सी पी साहेबांना काहीतरी साडेनऊ दहा वाजता फोन केला की के साहेब माझ्या प्रभागातनं बाहेरचे गुंड सगळे हद्दपार करा आता तुम्ही मारहाण केली का आम्ही कशाला मारहाण करू हां त्यांनीच उलटा उलटा आमच्यावर हाल हल्ला केला हां मला धक्काबुक्की केली हां पहिली गोष्ट ते रात्री अकरा वाजता आले का आचारसंहितेमध्ये माझी मागणी एकच आहे तिथे पप्पू मात्रे पण होते पैसे वाटप करायला नाट्यकर पैशाची बात घेऊन पळाला त्या जेव्हा हेमान मात्रे पळाला माढची पुढची भूमिका काय आहे असं असेल तर आम्हाला निवडणूक नाही लढायची बस झालं एवढं काम करून जर एवढा संघर्ष करायला लागेल हां बरोबर बर, okay, कोणी okay, सांगितलं मला तुमच्या पक्षात या मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून तुम्ही माझ्यावर दडपशाही घाणाल का मला लोकशाही मला अधिकार दिला नाही का मला कुठे जायचं की नाही जायचं कोण आमदार चव्हाण साहेब काय बोल या माझ्या पक्षात तीच खुन्नस आहे ना बाकी काय खुन्नस असतात